श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जर तुला स्वर्गात जायची इच्छा असेल तर स्वामी माऊलीसोबत फक्त पंधरा मिनिटे घालव. पुढील पंधरा मिनिटे तुझ्या भाग्याचे खूप काही असे द्वार उघडू इच्छितात ज्यात तू प्रवेश करताच तुझे जीवन उन्नती, प्रगती आणि आर्थिक चमत्कार प्राप्त करण्यासाठी उन्नत होतील. बाळा, जेव्हा तू हा संदेश संपूर्ण ऐकशील तेव्हा तुझ्याकडे ते दिव्य आशीर्वाद, ते चमत्कार घडायला लागतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज इथे तुझ्यासमोर उपस्थित आहे. तू जर मनापासून माझा धावा करत आहेस, माझे स्मरण करत आहेस, तर त्या क्षणाला मी तुझ्यापर्यंत आलो आहे. ते तुझ्या हाकेला ऐकून, तुझे स्मरण ऐकून. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने पूर्ण करणारे हे पुढील दोन महिने तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम काळ ठरणार आहेत. ज्यासाठी तुम्ही इतके प्रयत्न करत आहात ते सर्व काही सफलतेने परिपूर्ण होणार आहे. जेव्हा तुमच्या आयुष्यात ते परिवर्तन घडणार आहे त्या शुभ परिवर्तनासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न देखील करत आहात, तेव्हा देव तुमच्या दिशेने खूप काही असे पाठवू इच्छितात ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना आजपर्यंत करत आहात. देव तुम्हाला नेहमी आनंदी, उत्साही आणि स्मितहास्यासह पाहू इच्छितात. जर तुम्हीही हे सर्व करायला, ते स्वीकारायला तयार असाल तर होय स्वामी कमेंट करा. देव तुमच्या मुखावर नेहमी स्मितहास्य पाहू इच्छितात आणि तुमच्याकडे ते मार्ग पाठवू इच्छितात, ते समृद्धीचे मार्ग जे अनेक दिशेने तुमच्याकडे येणार आहेत आणि तुमची भरभराट योग्य दिशेने होणार आहे. देव म्हणतात, तुला ती विपुलता देण्यात येईल, तुला ती भरभराट देण्यात येईल, कारण तू जो काही मार्ग निवडला आहे तो देवानेच दाखवलेला मार्ग आहे. त्यावर चाललास आणि प्रयत्न केलेस की तुला ते भरघोस यश प्राप्त होणार आहे.
चिंता, व्यथा, काळजी दूर होईल, कारण माझा आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहे. सुख, संपन्नता आणि दिव्यता प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा. देवाचा हा दिव्य संदेश तुम्ही ऐकत आहात. तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर देव तुमची ओंजळ सुखाने, आनंदाने भरतील यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. मी तुझे संरक्षण करतो. तुझ्यासाठी मी नेहमीच कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी उत्तम संधी निर्माण करू इच्छितो. आज तुम्हाला प्रेम, विपुलता, चमत्कार खूप काही भरभरून प्राप्त होणार आहे. तू ज्या काही काळजीत होतास ती काळजी लवकरच सुसंपन्नतेत आणि आनंदात परिवर्तन करण्यासाठी तुझा देव इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातली ती प्रत्येक इच्छा मला सांग, ती पूर्ण करण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. बाळा, तू योग्य दिशेने पुढे चालत राहा, कारण माझा मोठा आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे. देव म्हणतात, तुझ्यासाठी असे काही पर्वकाळ सुरू होणार आहे ज्यामध्ये तुला ते सुख, ते आनंद प्राप्त होताना तू अनुभव करणार आहेस. माझ्या प्रिय मुला, माझ्यावर विश्वास ठेव. मी आज तुमच्यासाठी विपुलता, प्रसन्नता, आनंदाचे क्षण देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस. देव म्हणतात, बाळा, तू जी काही कर्म केली आहेस आणि यापूर्वीही केली आहेस त्यासाठी माझी प्रार्थना देखील तू मनापासून केली आहे. तेव्हा सुसज्ज हो, आनंदित हो, कारण आता तू मागितलेले ते सर्व काही आशीर्वाद तुझ्या दिशेने एकत्र करून पाठवण्यात येत आहे. तुमच्या दिशेने असे काही सहज आशीर्वाद देण्यात येत आहे. तुमचा मार्ग इतका सहज आणि उन्नत होणार आहे ज्यावर तुमची प्रगतीची दिशा निश्चित आहे. देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. ते कार्य देवाचे अखंड स्वरूपाचे सुरू आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका.
देव महान आहे. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे हे विसरू नका. तुमच्याकडे ती संपन्नता प्राप्त करण्यासाठी तुम्ही जी काही प्रयत्न करत आहात त्यात देव तुम्हाला नक्कीच यश देतील. तुमच्याकडे तो आनंद देखील पाठवतील जो तुम्हाला तुमच्या नात्यातून प्राप्त करायचे आहे. जे नाते आजपर्यंत दुरावलेले होते, खूप काही कारणांमुळे ते तुमच्यापासून दूर होते, ते देखील आता देवाच्या आशीर्वादाने तुमच्या जवळ येऊन तुम्हाला ते आनंद प्रदान करतील. जे काही तुम्ही या खूप काही काळापूर्वी प्राप्त केलेले नाही ते सर्व काही सुख देव एकत्र करून तुमच्या दिशेने देत आहेत. ते तुम्ही आनंदाने स्वीकार करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संपूर्ण आठवडा तुझ्यासाठी इतका शुभ फलदायी ठरणार आहे की तू या आठवड्यात माझ्याकडे जी जी इच्छा करशील ती ती पूर्ण होण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. तू लवकरच अक्कलकोटला येण्याची तयारी करणार आहेस, कारण मी तुला बोलावू इच्छितो. माझे दर्शन करण्याची तुझी खूप काळापासूनची इच्छा मी आता या आठवड्यात पूर्ण करणार आहे. त्यासाठी तू सज्ज हो. जे कोणी माझे प्रिय बाळ येऊ इच्छितात त्यांच्यासाठी मी ते द्वार उघडू इच्छितो. तुम्ही दर्शनासाठी तयार व्हा. तुम्ही त्या द्वारात प्रवेश करण्यासाठी तत्पर राहा. तुम्ही ज्या क्षणी माझ्याकडे ती इच्छा प्रगट केली आहे त्या क्षणाला मी तुम्हाला तो आशीर्वाद दिला आहे. ज्यांच्या ज्यांच्या मनात तो खूप काही प्रश्न आहे की मी ते कसे साध्य करील किंवा मी कोणत्या मार्गाने तिथपर्यंत येईल, तेव्हा निश्चिंत राहा. ज्यांना येणे आहे आणि माझे दर्शन करणे आहे मी त्यांना माझ्यापर्यंत बोलावून घेणार आहे. देवांचे खूप काही असे दिव्य चमत्कार तुम्ही आता स्वतः अनुभव करणार आहात. तुम्हाला दर्शनाची ओढ लागली आहे हे स्वामींनी जाणले आहे. तेव्हा देव तुम्हाला संपूर्णपणे आज्ञा देऊ इच्छितात की जर तुझी इच्छा असेल की तू अक्कलकोटला दर्शनाला यावे तर तुझी ती इच्छा लवकरच पूर्ण करण्यात येईल. देव तुझ्यासाठी ते द्वार उघडू इच्छितात ज्यात प्रवेश करताच तुला ते देवाचे दिव्य दर्शन प्राप्त होईल. आणि जे कोणी ते दिव्य दर्शन करण्याच्या साठी जिथे आहेत तिथेच प्रार्थना करतात तेव्हा त्यांना देव स्वप्नात जाऊन नक्कीच दर्शन देतील. कारण खूप काही बाळांची तशी देखील इच्छा आहे की देवानी माझ्या स्वप्नात येऊन मला दर्शन द्यावे, तर त्यानुसार देव त्यांना नक्कीच स्वप्नात येऊन दर्शन देतील. देवांची अफाट लीला आहे. देवांची लीला कुणाच्याही कळण्याच्या पलीकडे आहे. देवांचे कार्य तुमच्यासाठी सतत, अविरत आणि अखंड स्वरूपाचे सुरू आहे. प्रत्येक भक्ताच्या मनात वेगवेगळ्या कल्पना आहेत, वेगवेगळी चित्रे प्रत्येकाने रंगवली आहेत. देव त्यातील प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी इथे उपस्थित आहे. देवाच्या नामाचा जयघोष करा, देवाच्या नामात राहा, देवाच्या प्रेमात राहा, देवाच्या भक्तीत राहा. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. देव म्हणतात, तुझ्याकडे अचानकपणे ते आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे. ती विपुलता, ती भरभराट येणार आहे. तुझे केलेले चांगले कर्म मी पाहिले आहेत, त्यांना नेहमीच आयुष्यात पुढेही सुरू ठेव. जर तू ते सुरू ठेवलेस तर माझा दिव्य आशीर्वाद तुझ्यापर्यंत नक्कीच येऊन तुझे प्रत्येक प्रश्न मार्गी लागतील. बाळा, चैनीने जीवन जग. तुझ्या मनातले सर्व काही क्लेश या क्षणाला मी नाहीसे करतो. तुझ्यातून त्या चिंता, ते क्लेश नष्ट करतो. तुझ्यासाठी सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा आशीर्वाद देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी सज्ज हो. तुमचाही दैवी संदेशावर आणि देवाच्या शक्तीवर विश्वास असेल तर देव महान आहे, देवाचे कार्य अशक्यही शक्य करू शकणारे आहे अशी कमेंट करा. देव तुमच्यासाठी ते कार्य करत आहे जे तुमच्यासाठी अशक्य आहे, पण ते देवासाठी सर्व काही शक्य आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझी आता अधिक प्रचिती येणार आहे, तुझा विश्वास बसणार आहे. तू तो देवाचा दिव्य अनुभव करणारा बाळ आहेस, त्यामुळे तू आता चिंता.
सोडून चिंतन कर. देव तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद देत आहेत. तुझ्या कुटुंबालाही सुखी ठेवत आहेत. देवाचा आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंददायी ठरणार आहे. तुझ्या मुलाबाळांची काळजी देखील देव करत आहे हे तू विसरू नकोस. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, माझी नजर आणि माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे, तेव्हा कोणतीही चिंता करू नकोस. सुख समृद्धीने तुझे घरदार भरल्या जाईल. तू ज्या काही कार्यात आहेस ते कार्य मोठ्या प्रमाणात वाढ होईल. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तू केलेली सर्व काही सेवा मी मान्य करत आहे, मी स्वीकार करत आहे. तू लवकरच माझा विपुलतेचा आशीर्वाद आणि चमत्काराचा आशीर्वाद प्राप्त करणारा बाळ आहेस. होय बाळा, मी तुलाच सांगत आहे, तू आता माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव, नाम जप कर, ध्यान कर. यामुळे तू मला स्वतःच्या अगदी जवळ प्राप्त करशील. मी सदैव तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य निरंतर आणि अखंड आहे. ते संपूर्ण सृष्टीचे चालक आहेत, मालक आहेत. तेव्हा देवांच्या या दिव्य संदेशावर जो कोणी विश्वास ठेवून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे लिहील त्याच्या घरी देव भरभराट देवो, त्याचे सुख संपन्नता वाढीला लागो, त्याच्या मुलाबाळांना देव सुखी संपन्न आणि आनंदी ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.